Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धाराशिव जिल्ह्यामध्ये मागील तीन महिन्यापासून एक वाघ धुमाकूळ घालत आहे. त्या वाघानं आतापर्यंत जवळपास एक शतक साजरं करावं या पद्धतीनं धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या जनावरांचं शिकार करून एक शतक साजरं केलंय. तरी पण वन विभागाला वाघ पकडण्यामध्ये अपयश येत होतं. आम्ही त्यांना तोंडी भेटून वेळोवेळी विनंती करून पण जाग आली नाही म्हणून रीतसर निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना एक महिन्याचा अल्टिमेट दिला होता की एक महिन्यामध्ये त्या वाघाला पकडावं, परंतु त्यांच्याकडून एक महिना वाघ पकडला गेला नाही. त्या वाघ पकडला गेला नाही त्याच्यासाठी त्यांना जाग आणण्यासाठी आम्ही वेळोवेळी प्रत्येक सात दिवसाला आतापर्यंत चार आंदोलनाचा टप्पा पार केलाय. शेवटचा टप्पा आज होता आमचा आंदोलनाचा, वनमंत्र्यांना जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत गाढव भेट. परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला एक पत्र काढलं, वन विभागाला एक पत्र काढलं आणि मला त्यांनी असं सांगितलं की विनंती केली की बाबांनो आपण ह्या आंदोलनापासून थोड्या दिवसासाठी का होईना पण परावृत्त व्हावं. त्याच पद्धतीनं वन विभागानं मला एक पत्र काढलं की आपण आंदोलन थांबवावं, परंतु आमचं आंदोलन थांबणार नाही. त्यांना त्यांच्या विनंतीला मान देऊन वाघ हा प्राणी पकडणं थोडंसं कठीण जात असल्यामुळं व नैसर्गिक तत्वाला व धाराशिव जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करता त्यांनी मला विनंती केली की आम्हाला एक महिन्याचा वेळ द्यावा. मी त्यांना येणाऱ्या वीस एप्रिलपर्यंतचा वेळ दिलाय. खरं तर त्यांनी या वीस एप्रिलपर्यंत वाघ पकडणं गरजेचं आहे का, तर जो त्याच्यावर लाखो रुपयाचा अमाप खर्च होत आहे तो खर्च हा सर्वसामान्य लोकांनी जो टॅक्स रूपातून सरकारकडे महसूल जमा केला जातो त्याच्यातला असल्यामुळं हा खर्च शासनाचा तिजोरीवर होणारा खर्च तात्काळ थांबवण्यासाठी त्यांनी वाघ पकडावा. जर त्यांनी येणाऱ्या एक महिन्यामध्ये वाघ नाही पकडला तर मात्र मी त्यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता त्यांची जिल्हाधिकारी साहेबांची तसेच पशुसंवर्धन विभागाची मूक संमती धरून येणाऱ्या काळात कुठलाही दिवस असेल त्या दिवशी मी त्यांना पूर्वकल्पना न देता जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत वनमंत्र्यांना गाढव भेट देणार आहे. त्याच्यामुळं त्यांनी येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत तात्काळ त्या वाघाला जेरबंद करण्यासाठी पुन्हा एकदा त्यांची टीम सक्रिय करावी व शासनाचा लाखो रुपयाचा जो महसूल या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी न काम करता पाण्यामध्ये घालवलाय तो तात्काळ थांबवावा, शासनाला दिलासा द्यावा, तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व लोकांना दिलासा द्यावा. का तर सगळ्यात महत्त्वाचं, आतापर्यंत एकाही प्राण्यावरचा हल्ला झालेला असेल तसा मानवावर हल्ला झालेला नाही. जर येणाऱ्या काळात मानवावर हल्ला झाला तर मात्र त्यावेळेस स-, सदर त्या मानवाच्या घटना घडू नये, पण त्या घटनेला वन विभाग जिम्मेदार धरलं जाईल व त्यावेळेस मात्र यांच्या संबंधित अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद केल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणाहून हलणार नाही असं त्यांना पहिलं पण सांगितलंय आणि आणखीन पण सांगतोय.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.